मित्रांनो, संध्याकाळचे पाच वाजले, माऊली बसलाय गाडीत, मस्ती करतोय. बाजूला आजूबाजूला मुलं आहे लहान लहान. तर मी आता मुखेड गावामध्ये आहे. हसन हुसेन मदारीवाले, जादूगरवाले हे बाबा आहे, तर ते आपल्याला जादूचा खेळ दाखवणार आहे. माऊली बसलाय गाडीमध्येच. कुठे गेला? लपला काय? हे बघा, इकडे खाली लपलाय माऊली. तर हे बघा, इकडे पाठीमागे हे जादूगर आहे आणि त्यांची एक फाईल आहे, ते दाखवत आहे बाबूरावला. त्यांनी दूरदर्शनवर सुद्धा त्यांनी त्यांचे कार्यक्रम दाखवलेले आहे आणि अतिशय हालाकीची परिस्थिती, त्यांची गरिबीची परिस्थिती आहे. त्यांनी आम्हाला बोलवलं होतं का आमचा खेळही दाखवा, आम्ही त्यांचं म्हणणं होतं. तर आता ते खेळ दाखवणार आहे जादूचा. आणि मित्रांनो, तुमचा वाढदिवस असो, काही कार्यक्रम असो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला, यांची जादू जर आवडली तर तुमच्या कार्यक्रमाला नक्की बोलवा. थोडंफार मानधन द्या त्यांना, गरिबाला मदत होईल. तर बघा मित्रांनो, हे आहेत चाचा आपले हसन हुसेन मदारी. तर ते आपल्या समोर ही फाईल घेऊन उभे आहे बघा.
आमदार.
हे काय गुलशन ग्रोवर आहे का?
हां हां.
कुठे काढला हा व्हिडिओ, हा फोटो?
हे फिल्म सिटी हम्म.
गोरेगावला. यांचे यांनी हा फोटो काढलेला आहे.
हां, ये इंदिरा गांधी दिल्लीत.
तर दिल्लीमध्ये काढला.
दिल्ली.
इंदिरा गांधी यांचा पण फोटो आहे, यांच्यासोबत यांनी हा फोटो काढलेला आहे.
चौऱ्याऐंशीमध्ये भेटलो मी.
इन हा अच्छा.
हां.
अजून?
त्यांच्या बंगल्यावर जाऊन. अरबाज खान.
तर हे बघा, अरबाज खान सोबत सुद्धा यांचा फोटो आहे बघा. वा वा.
दिल्ली काय दूर <coughs> दूरदर्शनवरती दिलेलं आहे.
हसन हुसेन जादूगर हे प्रमाणपत्र वगैरे यांनी. हे बघा, आमिर खान सोबत सुद्धा यांनी फोटो काढलेला आहे बघा.
पत्तेचे कार्यक्रम.
पत्त्याचा हा यांनी शो दाखवला होता.
हम्म.
अजून काय आहे दाखवा. अशोक सराफ सोबत सुद्धा यांनी फोटो काढलेला आहे हसन चाचांनी.
हम्म.
अजून कोण आहे हे इथं?
ऋषी कपूर इकडे बघा.
कुठे?
हम्म. ऋषी कपूर. ऋषी कपूर है.
हे बघा, आप- आज अस्तित्वात नाही आहे हे, स्वर्गवासी झाले ऋषी कपूर.
हम्म.
यांच्या सोबत सुद्धा यांनी फोटो काढलेले आहे. हे बघा, धर्मेंद्र सोबत सुद्धा फोटो काढलाय. जॅकी श्रॉफ सुद्धा.
शत्रुघ्न.
कोणा शत्रुघ्न सिन्हा आहे.
हम्म.
इकडे कोण आहे हे?
चंद्र चंद्रचूरकर है.
चंद्रचूड सिंग, हा दाग The fire मधला. पंचवीस किलोचा हा दगड आहे, यांनी डोळ्याच्या पापणीने उचललाय. दोरी या दगडाला बांधलेली आणि या पापणीने. बापरे, भ- खतरनाक खेळ आहे. त्याच्यानंतर हे मंत्री आहे राजस्थानचे आणि अनेक प्रमाणपत्र मिळवलेले आहे. त्याची ही फाईल आहे एकंदर. तर आता त्या चाचा आम्हाला या ठिकाणी काही जादूचे खेळ दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चला दाखवतो. त्यांच्या कला.
हे बघा, या ठिकाणी लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत लोक उपस्थित आहे जादू बघण्यासाठी. तर हे बघा, या ठिकाणी कांगणे साहेब पण आहे, त्याच्या बाजूला सरपंच आहे मुखेडचे, हे आपले गोगे साहेब, हे आपले झेडपी स झेडपीचे सदस्य ना.
अ, आयर ना, आयर साहेब, छगन आयर साहेब.
छगन आहे.
त्याचबरोबर हे आपले जादू दाखवणारे सलमान सलमान आणि त्याचबरोबर अ, हे आपले हसन हुसेन मदारीवाले.
हसन हुसेन मदारी.
तर आता हे दोघं मिळून आपल्याला जादू दाखवणार आहे या ठिकाणी. त्याचबरोबर काय माऊली बसला इकडे मोबाईल घेऊन, हे बघा बाजूला बाबूराव बसले, हे लहान लहान चिल्ले पिल्ले पण आहे आता या आजूबाजूला. हे बघा, हे सर्वच जादू बघण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. तर आता आपण यांची जादू बघणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
आता बघा मित्रांनो, माझे हात खाली आहे आणि जादू म्हणजे जगात कुठे जादू नाही आहे, फक्त हात चलाकी एक. ज्याला समजली त्याच्यासाठी हात चलाकी आहे, ज्याला नाही समजली त्याच्यासाठी जादू आहे. हे बघा, थोडीशी माती घेतो, मातीवरती मंत्र बोलणार, हे मातीची रंग बदली होणार. एक दोन तीन, एक दोन तीन, फू, जा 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 जा, दुकान में जाओ, मेरे हाथ में जल्दी से लेके आ जाओ. आया नहीं. संगले पूरे टाली वाजवा, टाली वाजवा. ये एक दो तीन मंतर की काठी. हे बघा, हे माती अन मातीमध्ये गेला, धन मातीमध्ये गेला, सारा जग मातीमध्ये गेला, माती कोणामध्ये गेली नाही. हे बघा दादांनो, माती आहे माझ्या हातात. थोडीशी माती उचलली, माती इकडे फेकून देणार. संगले पोरे टाली वाजवा. एक दो तीन, एक दो तीन, एक दो तीन, जल्दी से आ जाओ, जा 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 जा, लवकर घेऊन ये. टाली बजाव पोऱ्या, टाली बजाव. एक दो तीन, एक दो तीन, ये मातीचा पैसा तयार.
अरे बापरे, खतरनाक, एक नंबर. हे बघा मित्रांनो, हे शंभर रुपयाची नोट मातीतून काढून दाखवली आहे यांनी. सर्वांनी टाळ्या वाजवा. तरी हातचलाखीचा खेळ आहे हा सर्व. पण अ, या सलमान भाऊची आणि हा या हसन चाचांची ही पोट भरण्याची ही एक कला आहे. तर यासारखे अनेक प्रयोग करून दाखवतात ते. तर आता आपल्याला पुढचा प्रयोग करून दाखवणार आहे ते.
अशी कला, असे जर जादूचे मातीचे जर पैसे बनवले असते तो दादा आम्ही ना असे कागदाच्या झोपडीमध्ये राहिले नसते.
बरोबर.
<laughs> एक काय दाखवायची
बरोबर,
कलाकार
कला आहे.
खरी बात आहे.
एक माझ्या हाताने केला, काय मजा नाही आला. लय पुऱ्या पकड हातात.
इकडे दादा एक पकड पकड.
शाबास. तुझं नाव काय आहे? हा, संदीप भाऊ, जोरामध्ये बोल, काय नाव आहे?
जोराने बोल.
संदीप शिवाजी गुंजाळ.
पकडते पैसा हातात. पैसा चालू आहे का बंद आहे? तू पकड, तू पकड त्याच्या हातात, ते त्याच्या हातात ले,
बोलणार बोलणार बोलणार. घे रे घे रे घे रे, तू ये
जर इकडे दादा ये
इकडे इकडे.
रे.
थोडं बोलला तर त्याला.
साप ते ते नोटला असा पकड, ते नोटला असा पकड.
माऊलीकडे जाते का? नाही,
नाही नाही मारले.
माऊली, माऊली के हाथ में दे भाई,
ते बोलणारच.
पैसा चालू आहे का बंद आहे?
चालू आहे,
चालू आहे. तू चालू आहे का बंद आहे?
चालू आहे.
चालू.
माऊली के हाथ में दे, माऊली के ले ले के बाद दे,
त्याच्यावरती फूक मार. तसे नाही बोल, फू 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 बोल, जाओ जल्दी.
फू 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 जाय जल्दी.
ले के हाथ में दे माऊली के.
ये नोट मोठी होऊन जाय.
ये नोट मोठी होऊन जाय.
कितीची नोट करू?
पाचशेची.
बाबा बाबा, पाचशेची. इकडे माझ्याकडे ये, इथे बस खाली. तुला मंत्र येतो का काही? इकडे ये, मी शिकून देतो.
ते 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 मी एक समजलं.
हा, बस इथे खाली.
ये नोट खाली, असा हात झटक, तोंडावरतून फिरव, मिशा पकड, असं पकड ना. अरे माझी तुझी धर ना. बोल हो.
हो.
तू कच्चा का पक्का?
पक्का.
कच्चा पक्का.
पक्का बोलायचा. कच्चा का पक्का?
पक्का.
पक्का. कोंबडी का कोंबडा?
कोंबडा.
कोंबडा. मांजर का बोक्या?
बोक्या.
बोक्या. गाई का गोरा?
गोरा.
हिजडी का हिजडा?
इजडा.
असे हात झटक, असे हात. तुझ्या हातात ये पैसा दिला, याला पक्का दाबायचा, वारा द्यायचा नाही. तुझ्या लग्न झाला का?
नाही.
किती भाऊ आहे तुम्ही? तुम्ही किती भाऊ आहे?
दोघ.
दोन भाऊ आहे. तुझ्या मोठ्या भावाचा झाला का?
लहान आहे मग.
लहानाचा झाला का? तुझा झाला?
नाही.
तुझ्या म्हाताऱ्याचा होईल का?
म्हातारच होईल.
साबास. एक दोन तीन. फुक फुक मार, फुक मार, थुकू नको. तसे नाही बोल. फू साबास.
फू.
टाली वाजवा संगला पोऱ्या. पैसे हाय अजून गेले नाही. असे हात कर, तुझ्या हातात देणार पक्का.
चापट हात कर.
चापड हात कर, असे असे असे.
असे असे अरे
हं.
अरे असे कर ना.
असे
हं.
तुझ्या हातात हा नोट देणार, पक्का दाबायचा बरं का, वारा द्यायचा नाही. एक दोन तीन, एक दोन तीन. सगळे पोरे टाली वाजवा. हो है पैसा है हो, जाओ जल्दी से.
हा. हं.
एक दो तीन. थोडीशी माती, पक्का दाब, पक्का दाब, पक्का दाब. एक दोन तीन. जाय तिथे, जाय तिथे.
मिक्स.
कानेला लाव. बोल देवा देवा महादेवा, ये नोट घेऊन जाय, माझी खुशी, लग्न करतो, बायको आणतो, पाया पडतो, लोकांना देतो.
देवा देवा महादेवा, ये नोट घेऊन जाय, माझी खुशी, लग्न करतो, बायको आणतो, पाया पडतो, लोकांना देतो.
हे बघा, बायकोच्या पाया पडून लोकांना देतो.
बायको
<laughs> तुझ्या हातात किती पैसा दिला?
शंभर.
शंभरची नोट. एक कानेल लाव. साबास. डमरू कुठे गेला? डमरू आहे माझ्याकडे. साप. एक पाय इथे लाव, एक पाय इथे लाव. थोडीशी कंबर हलवतो. हा,
कडकून द्यावा जोराने.
जर दोन नोट झाले शंभर शंभरचे, संगल्याला दाखव. हे डमरूवरती ते पैसे टाक. मग झाले पैसे, टाक तिथे नोट टाक ना.
नोट नाही.
मस्किरी करू नको, नोट खाली टाक.
कुठं नोट?
चड्डी हलव, कपडा हलव.
नोट गायब झाली काय?
<laughs> चड्डीमध्ये आहे का?
कुठे? हे प्रभू.
अरे चड्डीमध्ये आहे का?
नाही.
चड्डी हलव. चड्डीमध्ये आहे? चड्डी सोडून खाली टाक.
हे प्रभू, ये क्या है?
<laughs> ते नोट कुठे गेली तुला माहिती आहे का? ते नोट कुठे गेली तुला माहिती आहे का? मी बाहेर काढतो, बस खाली.
नाही,
एक दोन तीन, एक दोन तीन.
बस तिथे खाली डमरू खान.
आण माझ्याकडे डमरू आण, डमरू आण, डमरू आण.
नोटच गायब झाली याच्या हातातली.
बस तिथे खाली.
हा.
एक दोन तीन. बघा दादा कला. कोणी पोराकडे गोटी आहे का रे?
हा आहे.
आण माझ्याकडे, आण माझ्याकडे आण.
काढून आणतो काय?
थांबा. गोटी है गोटी. तू खातो का मी खाऊ?
तुम्ही खा.
मी खातो.
जोरात बोल.
फू. जा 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 जा. एक दोन तीन. फू. है टाली बजाव सब संगला पोऱ्या टाली बजाव.
हाय हाय
फू फू. फू. हम्मा माऊ. फू फू.
हाय हाय हाय.
फू.
गोला गोला बाहेर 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 काढ, दातात लागणार.
फेकू.
लोखंडी गोला.
टाळ्या वाजवा.
हे
हाय हाय हाय.
फू.
अरे बापरे, एक नंबर, एक नंबर,
आव.
हा
अरे उठे, अटकला तो काढ ना तेव्हा.
अटकला अटकला. गोला गोला मोठा आहे,
हा
हालो काढ ना.
बाहेर काढ ना. निघणार का नाही? सर
खाऊ का?
हा.
हा तू खाय.
नाही नाही निघणार, निघणार नाही. पोटात खाय, खा. आ, घे खाऊन. हाय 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 हाय.
एक नंबर.
फू. हम्मा माऊ.
<laughs>
जबरदस्त. वा,
असे गोटे जर खरोखर आले असते तर भंगारचा कारखाना खोलला असता. <laughs> हे दाखवायची कला आहे. जगामध्ये जादू नाही, फक्त एक हात चलाकी आहे.
बरोबर.
काही नजरमध्ये नाही, काही भानामध्ये नाही, काही बी नाही, फक्त एक हात चलाकी आहे.
पण अहो पण एकच नंबर, जबरदस्त.
हात चलाकी कशी असते बघा दादांनो, मी दाखवतो. हे बघा, माझ्याकडे पैसा आहे, एक रुपयाचा ठोकला आहे.
हा
आता बघा, हे पैशाला म्हणणार जाव तो चले जाणार, जा लवकर तो जाणार, येणार ये म्हणणार तो येणार.
हा,
आपला बच्चा आपली गोष्टी ऐकत नाही, बाकी हा हा एक रुपयाचा ठोकला बघा माझी गोष्टी ऐकणार. एक दोन तीन, एक दोन तीन, जा लवकर दुकानमध्ये. फू, आजूक हे आजूक गेला नाही. फू, जाओ जल्दी से दुकान के अंदर चले गया.
अरे बापरे, जबरदस्त.
थोडीशी माती घेतो, हातावरती बोलवतो, फू ये लवकर, आला नाही.
हा,
टाली वाजवा संगले पोरे.
सर्व टाळे वाजवा.
थोडीशी माती लावते, हात माझ्या खाली आहे, फू ये लवकर, हे बघा आला.
जबरदस्त, सर्वांनी टाळ्या वाजवा.
साधा.
एक दोन तीन, एक दोन तीन. आता ये पोऱ्या बसला का त्याची नाकामध्ये जाणार हे पैसे. ते पोऱ्या बसला त्याची नाकात.
बर.
हाव, फू, इकडे ये माझ्याकडे, इकडे तू ये रे, तू ये रे, तू ये रे, इकडे ये ना.
ये ये लवकर, ये लवकर. ये.
बस इथे खाली, बस इथे खाली, इथे बस ना.
हे देवा, ह्याला समोर हे नाही.
ते खाली पाय बरं का, माईक येतो.
अरे उठ.
हा बस इथे बस. किती पैसा आहे?
दोन रुपये.
नाही, एक रुपया आहे. किती पैसे?
एक
एक आहे. तुझ्या नाकामध्ये आला, इकडे फेकून द्यायचा. एक दोन तीन, फूक मार. शाबास. है है ना?
है.
हो. एक दोन तीन, जाव लवकर नाकामध्ये. इकडे ये माझ्याकडे. ते ना कान दाखव. कानमध्ये नाही, इकडचे कानमध्ये नाही, नाक वर कर. तुझ्या नाकामध्ये आहे का? नाही आहे.
नाही.
थोडीशी माती लावतो. बोल ये लवकर.
ये लवकर.
आला का?
नाही.
बोल एक दोन तीन,
एक दोन तीन.
एकडू मेकडू खेकडू लटक मटक चिटक चुरलम चुरला, ये लवकर. ये आला. <laughs> ही अशी असती दादा हात चलाकी. <laughs>
अजून जो कला आहे ना सर, तो ते काय अजून साधन तयार करून नाही ठेवलं, नाही तो घंटे दीड घंटेची कला आहे, लई कला आहे.
हा
आपले कार्यक्रम म्हणजे हे साधं साधं हां
इकडे ते माझ्या पोरं आहे ना, ये लहान, त्याला असा झोपावला का त्याची मुंडी बाजूला, असे पाय बाजूला असे करतात.
हा हा,
बाकी आता ते खेळ आहे ना, आमचे जे पहिले आजी पणजी करायचे, नाग धरायचे, साप धरायचे, त्याच्यावरती सरकारने बंदी आली, ते मुले हे कार्यक्रम आम्ही बंद केले.
साधा सं
आता पुढे पण साप धरले, सोडून बी
तुम्ही साप धरले का?
साप धरले पण ते सोडून देते.
दिले आम्ही. <laughs>
हे
तुम्हाला मी असं ऐकलंय का तुम्ही एकदा साप धरताना तुम्हाला चावला होता?
हा, मला चालू होता
हां ह्याला चावलं
कुठं हाताला?
एक इथे हाताला
हे का
अरे बापरे, हे तर खतरनाक झालं. कुठं झालं होतं असं?
हो, तिकडे नांदगावकडे झाला होता, वेलगाव पलसीकडे हा नाग धरला होता.
तुम्ही नाक धरला होता का?
अचानक शालात निघाला, शालात धरला पोरेसाठी, मग ते डौस केला, मग ते नेऊन सोडून दिला.
हा,
ह्याने परत मग दवाखान्यामध्ये जीव वाचवला. काही वनस्पती ते ते खाल्ली, जीव वाचला. ह्यांचे जो ह्यांचे वडील होते इथेच वारलेले गावामध्ये. तेव्हापासून हे गावाचे लोकांनी आपल्याला साय म्हणजे चांगल्यासाठी इथे ठेवलेलं आहे.
लय सहकार्य केला आम्हाला.
आपले
सहकार्य केलं गावकऱ्यांनी.
हो,
सहकार्य केलेलं आहे. आपले हे साहेब बसलेले आहे, हे भाऊ बसले साहेब, यांनी पण आपल्याला मदत केलेली आहे. इथले जेवढे कार्यकर्ता आहे गावाचे मुखेडचे, आम्हाला संपूर्ण यांनी सारा दिलेला आहे.
ही जागा बिगा चांगली
आणि ह्या जागावरती आज आम्ही मदारी लोके ह्या ठिकाणी तीस पस्तीस वर्षापासून ह्या ठिकाणी आहे. पहिले येवल्यात होतो, आता इथे आहे. तर हां
बरं सलमान भाऊ, तुम्ही या जादूचे किती असे प्रयोग दाखवता तरी?
असे कमसे कम एकावन्न बावन्न आहे आपल्याकडे.
आता
हो, आता समजा कोणाच्या वाढदिवसाला, कोणाच्या लग्नात, कोणाच्या काही आनंदाच्या कार्यक्रमामध्ये तुमचा जादूचा खेळ जर दाखवायचा असेल तर तुम्ही येता का?
हम्म. हो, मग दाखवणार.
येतात ना.
मग तर मित्रांनो, हे सलमान भाऊचा जादूचा कार्यक्रम जर तुमच्या काही आनंदाच्या कार्यक्रमामध्ये जर दाखवायचा असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. यांचा मोबाईल नंबर आहे ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो चार झिरो एक अठ्ठ्याऐंशी. मुखेडमध्ये राहिला आहे, मुखेडच्या ह्या येवल्या तालुक्यामध्ये या वस्तीवर राहिला हसन चाचा आणि सलमान भाऊ.
येवला तालुका.
तर यांच्याकडं पन्नासच्या वर असे जादूचे खेळ आहे, ते वेगवेगळे खेळ दाखवतात. आता मी काही थोडेसेच दाखवले खेळ, कारण की त्यांच्याही पोटा पाण्याचा प्रश्न आहे. तुमचा कोणाचा लहान मुलाचा मुलीचा काही वाढदिवसाचा कार्यक्रम जरी असला मित्रांनो, तरी तुम्ही ह्या जादूगारांना बोलवा अगदी आणि बिंदासपणे यांना कॉल करा. हे गुलजार मदारी आपल्याला जादूचा एक खेळ दाखवणार आहे आता, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
जादू म्हणजे हे हे जादू बोलला तर ही ज्याला दिसून आली तर तो समजाल काही एंट्रिक चालाकी आहे किंवा दोन हाताची सफाई आहे. आणि ज्याला नाही समजमध्ये आली तर तो अंधश्रद्धेमध्ये पडून जातो का, कारण हे खरोखर जादू असणार का. परंतु जगामध्ये कुठल्याही गोष्टांची जादू नाही आहे आणि हे समजा अंधश्रद्धा कार्यक्रम आहे. बघा, हे याला म्हणतात एंट्रिक चालाकी, दोन हाताची सफाई. सर बघा बरे का, हे खास तुमच्यासाठी आणलं कला आहे. हे बघा, हे तीन गोले आहे आणि दोन दोरी आहे. लक्ष द्या, दोन दोरे आणि त्याच्यामध्ये तीन गोले. हे लाकडी गोले, यांना एकूण जर मी उचकला तर इकडे निघून जातील आणि यांना इकडून उचकला तर हे इकडे निघून जातील, कारण हे यांना गटान नाही. आता हे बघा, आता याची कला आहे.
दोन दोरी आणि तीन गोले. तर चोर लोक चोरी करतात, पोलीस लोक त्याला अटक करतात सर. तर ते प्रमाण ही कला आहे. तर ही कला मी तुम्हाला दाखवतो, बघा लक्ष द्या. आता जर यांना जर मी असा केला तर हे गोले इकडे येणार, इकडे जर केला तर हे गोले इकडे येणार. हे बघा, दोन दोरी तीन गोले. ये भाऊ सलमान इकडे धर हातात, एक दोरी सोड, एक गटान मारवर. बघा दादा लक्ष द्या, ही दोरींला एक गटान झाली वरून, तरी अजून इकडून जर सोडला तरी इकडून निघते, इकडून जरी सोडला तरी निघायचे चान्स आहे. तर यांना मी पॅक करून देतो. जसे चोर लोक चोरी करतात, पोलीस लोकांनी त्याला धरला म्हणजे बेड्या ठोकतात किंवा त्यांना अटक करतात, ते प्रमाण हे बघा इकडून मी यांना पॅक करून देतो. ही एक, हे दोन आणि हे तीन. किती गटांनी झाली तिकडून?
तिसरी न्यायची.
तीन आहे का? तीन आणि तीन सहा आणि एक सात, कोपऱ्यावर दिले नाहीत ती आठ, आठ आणि हे नऊ गटान.
हे खाली बसा रे, इकडे खाली बसा, इकडे बस.
सोड. बघा साहेब, दोन दोरी आहे तीन गोले आहे, परंतु कला अशी आहे का दोरी तुटली नाही पाहिजे, गटान सुटली नाही पाहिजे आणि तिन्ही गोले ऑटोमॅटिक बाहेर निघले पाहिजे. तर बघा आता मी तिन्ही गोल्यांना ऑटोमॅटिक बाहेर काढायला चाललो. दादा लक्ष द्या. ये भाऊ इकडून.
कुणी
हा बघा दादा लक्ष द्या, हे पॅक झालेले. आता मी एक दोन तीन म्हणणार, याच्यावर एक कला बोलणार, याच्यावर एक मंत्र बोलणार, हे तिन्ही गोले बाहेर निघतील. बघा लक्ष द्या. समजे बारीक पोरे असे हात करा, असे हात करा. मी तीन म्हणला का टाली वाजवायचं आणि डायरेक्ट बाहेर निघतील. एक दोन आणि तीन. ते बघा गोले बाहेर.
अरे हातात आहे.
पुढे हातात आहे का अजून? हा ओढून धर भाऊ. एक दोन आणि तीन. हट.
अरे बापरे, टाळ्या वाजवा.
आनंदा सर पहा बरं गटांकडून सुटेल का?
नाही ना, कुठूनच नाही सुटलं.
दादा गोले बी पॅक आहे.
चिरेल नाही ना ते?
तीन तिन्ही गोले
पाना पाना चिरेले का पाना, डोळे काल दिले आपण.
हा ना, हात लावा ना बाबूराव.
नाही, चेक करून बाबूरावला दाखवा.
गटान कायम आहे.
हा.
तिन्ही गोले काही हे चिरेल बिरेल काही नाही.
बाबूराव पा बाबूराव पाहून ताट झाली.
बघा दादा, चेक करा ना दोरी.
हो बरोबर आहे. काय कलाकारी है.
हातात घ्या. गटान समधी तशीच, एक बी गटान सुटेल नाही. बघा हा दगड आहे. लोक म्हणतात ना का दगड गायब होतो किंवा परंतु त्याचे पैसे तयार होतात. हे दगड आहे. आता हा दगड, याच्यावर मी काही शब्द बोलणार, हा दगड गायब होणार, काही मंत्र टाकणार, हे दगड गायब होणार.
अच्छा,
बघा लक्ष द्या. थोडीशी माती, आणखीन थोडी माती. बघा जादू वगैरे काही नाही, याला म्हणतात एंट्रेक चालकी किंवा दोन हाताची सफाई. तरी समदे भाऊ दोस्त मित्र माझ्याकडे लक्ष द्या. आता हा दगड गायब व्हायला चालला, बघा लक्ष द्या. आता हे दगडाला सांगणार का गावामध्ये चहा प्यायला जाय, ही हाटलीवर जाणार सर. बघा लक्ष द्या. अजून हातात आहे बरं का, गेलं नाही. बघा सर लक्ष द्या, भाऊ लक्ष द्या. मुलांना टाली वाजा बरं थोडीशी. हो, फूक एक, फूक दोन, फूक तीन.
टाळ्या.
ही बांसरी एक दोन तीन. जा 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 जा. हो चुरलू गुचडू गायब झाला.
तिकडे ठेवले बगलामध्ये, तिकडे बगला.
हा नाही ना, बगल तो रिकामी माझी.
बगलात ठेवला, बगलात,
कुठे आहे बगलामध्ये?
या बगलात ठेवला तुम्ही, या बगलात.
तिकडे तिकडे.
या बगलात आहे का?
हा,
हे बगलात खडा नाही. टाली बजाव सब पोऱ्या.
एक नंबर,
बगलामध्ये दगड नाही.
बोलाव बोलाव बोलाव.
आता हा दगड गेला, तुम्हाला दिसला नाही. आता हा दगड पुन्हा बोलवतो, बघा लक्ष द्या. एक दोन तीन. बासरी खाली ठेवतो, थोडी माती हातात घेतो, आणखीन थोडी माती. टाली वाजा पोऱ्यांनो. हट ये लवकर. हे बघा
एक नंबर. सर्वांनी टाळ्या वाजवा. पुन्हा हातात खडा आला बघा, जबरदस्त.
बघा हे समधी एंट्रिक चालकी आहे. दोन हाताची सफाई. कला तर लई आमच्याकडे काही भरपूरसे कला आहे. काही कार्यक्रममध्ये जर कार्यक्रम तुम्ही ठेवला तर आम्ही मोठा कार्यक्रम ठेवू शकतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी जादूचे खेळ दाखवले, काही त्याच्यातल्या काही ट्रिक्स दाखवल्या. तर अ, हसन चाचा आहे, त्याचबरोबर सलमान भाऊ होते, त्यांनी दाखवले जादूचे खेळ. त्याचबरोबर आपले गुलजार चाचा आहे, त्यांनी दाखवले जादूचे खेळ. तर मित्रांनो, तुमच्याही लहान मुलांच्या वाढदिवसात वगैरे काही जर जादूचे खेळ दाखवायचे असतील तर नक्कीच यांना कॉल करा, कॉन्टॅक्ट करा. अ, गरीब माणसाला दोन पैशाची मदत होईल. तर हे मुखेड गावामध्ये राहिलं आहे, येवला तालुक्यामध्ये.